नमस्कार, मी rohan gadekar. देऊळ व मूर्ती हा माझ्या आस्थेचा विषय आहे. आपण गेल्या काही वर्षांपासून सोशल मीडियाद्वारे मंदिर व मूर्तिरूपाने आजही अस्तित्वात असलेला प्राचीन भारतीय संस्कृतीचा हा ठेवा मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. यापुढे व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मंदिर व मूर्तींची ओळख मी आपल्याला करून देणार आहे. याचबरोबर मंदिर बांधणीचा उद्देश काय, मंदिरावर असलेल्या मूर्ती ओळखायच्या कशा, त्या पाठीमागे असलेल्या कथा आपल्याला कशा लक्षात येतील, तसेच मंदिरातील विविध घटक, त्यांचे प्रयोजन, त्या पाठीमागील कार्यकारण भाव, ही सर्व माहिती मी आपल्यापुढे ठेवणार आहे. आपला भारत हा देश मंदिर श्रीमंतीने समृद्ध असा देश म्हणावा लागेल. इथे नांदलेल्या विविध राजवटींनी आपल्या कालखंडात उत्तमोत्तम अशा मंदिरांची निर्मिती केली. ही मंदिरे विविध शिल्पांनी सजवली, नटवली. आता गेली हजारो वर्षांपासून ही मंदिरे उभी आहेत. एक प्रचंड मोठा असा सांस्कृतिक ठेवा आपल्या पूर्वजांनी या मंदिरांच्या रूपाने आपल्यासमोर ठेवलेला आहे. देवळात जाणे, देवापुढे हात जोडून उभे राहणे, मूर्तीसमोर डोके टेकवणे आणि आल्या पावली परत जाणे, हाच काय तो आपला मंदिरांशी संबंध येतो. वास्तविक मंदिर हे केवळ वास्तू नसून तिच्यात अध्यात्म, वास्तुशास्त्र, इतिहास व शिल्पकला इत्यादी अनेक गोष्टींचा अंतर्भाव होत असतो. मंदिर ही एक सामाजिक संस्था आहे. वास्तविक आपल्याकडे असलेली मंदिरे ही त्या त्या काळात विशिष्ट उद्देशाने बांधली गेलेली आहेत. त्यावर असलेली मूर्ती, प्रतिमा ते विशिष्ट काळावर प्रकाश टाकत असतात. त्या दृष्टीने आपण मंदिर पाहायला हवे. देवास्य देवानाम व आलय इति देवालय असं म्हटलं गेलं आहे. देवाचे आलय म्हणजे देवाचं हे घर आहे. जसं तुमचं आमचं घर तसंच ते देवाचं घर आहे. जसं आपण आपलं घर विविध अंगांनी सजवतो, नटवतो, त्याचप्रकारे देवाचं हे घर विविध शिल्पांनी, कलाकुसरींनी सजवलेलं, नटवलेलं आहे. देऊळ म्हणजे काय? तुकोबा म्हणतात देह देवाचे मंदिर. एकनाथ महाराजांचा अभंग आहे, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. असंख्य विद्वान आहेत या मंदिर स्थापत्यातले, मूर्तिशास्त्रातले. त्यांच्या मते हा देह हेच एक मंदिर आहे. आपलं मस्तक म्हणजे शिखर असेल, हृदय म्हणजे गर्भगृह असेल. सोप्या शब्दात सांगायचं झालं देऊळ म्हणजे काय, तर आपण एक उदाहरण घेऊया. हा पेन आहे, याचे आपण तीन भाग करूयात. खालचा भाग, मधला भाग आणि वरचा भाग. खालचा भाग पृथ्वी आहे, मधला भाग आहे आकाश आणि वरचा भाग आहे स्वर्ग. हीच रचना मंदिर रूपाने आपल्याला इथे आडवी अशी समांतर केलेली असते. आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा आपल्याला प्रथम भेटतो तो मंदिराचा सभामंडप, ती पृथ्वी आहे. सभामंडप ओलांडून आपण जातो अंतराळात, म्हणजे जो आकाश आहे, आणि आकाश ओलांडून आपण जातो ते गर्भगृहात देवाच्या भेटीला, म्हणजेच स्वर्गलोकात.
माऊली म्हणतात, जैसे मोक्ष देईल ज्ञान, तेथे किरणाही आन, परिथारे ऐसे मन शुद्ध व्हावे. शुद्ध मनालाच ज्ञानप्राप्ती होते. ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर मिळते ती मोक्षप्राप्ती. पण सर्वसामान्यांच्या हे आवाक्याबाहेरचे असते. त्यामुळे सर्वसामान्यांना मंदिरात जाऊन दर्शन घेणे हाच एक सोपा मार्ग असतो. माऊली हरिपाठात म्हणतात, देवाची या द्वारी उभा क्षणभरी, त्याने मुक्तीचारी साधी आल्या. चारी मुक्ती म्हणजे या चार मुक्ती कुठल्या? सलोकता, समीपता, स्वरूपता आणि साज्जुलता या त्या चार मुक्ती. ह्या मंदिरात गेल्यानंतर या साधल्या जातात. माणसाचे अंतिम ध्येय मोक्षप्राप्ती हेच आहे आणि मंदिरे हे भक्तांना मोक्ष मार्गावर घेऊन जाणारी साधने आहेत. प्राचीन काळापासून जी व्यक्ती किंवा राजा मंदिर उभारत असे किंवा मंदिरासाठी दान देत असे, त्या व्यक्तीला पुण्यफल प्राप्त होते व त्याला मोक्ष मिळतो अशी भावना असे. त्यामुळे सुरुवातीला दिसणारी लाकडांची, नंतर विटांची व आता दिसणारी दगडांची मंदिरे याच हेतूने बांधली गेलेली आहेत. कारण जेवढं त्या मंदिरांचं आयुष्य अधिक, तेवढं ते मिळणारा त्या राजाला किंवा त्या व्यक्तीला मिळणारं पुण्यफल अधिक, ही त्या पाठीमागची भावना असते. मंदिरात गेल्यानंतर प्रथम बघायची असते ती मंदिराची दिशाभिमुखता. अधिकतर मंदिरे ही पूर्वाभिमुख असतात, पश्चिमाभिमुख मंदिरांचा क्रमांक त्यानंतरचा. मंदिराची शिखरशैली. मंदिराच्या शिखरशैलीचे दोन प्रकार पडतात, एक नागरशैली, एक द्रविडी शैली. दक्षिण भारतात ती जास्त करून आढळते ती असते द्रविडी शैली, उत्तर भारतात आढळते ती असते नागर शैली. आपल्या महाराष्ट्रात भूमिशैलीची अधिकतर मंदिरे आढळतात. परकीय आक्रमणामुळे अधिकतर मंदिरांचे आज कळ आपल्याला भग्न झालेले दिसतात. त्यात नव्याने मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आढळून येतो. आता आपण प्रवेश करतो ते मंदिराच्या सभामंडपात. मंदिराच्या सभामंडपाचे मुख्य दोन प्रकार पडतात, एक गूढ मंडप आणि दुसरा खुला मंडप. सभामंडपात स्तंभ असतात. हे स्तंभ विविध शिल्पकामाने सजवलेले असतात. सभामंडपात वितान असते. वितान म्हणजे सभामंडपाचे छत. हे छत देखील अनेक उत्कृष्ट कोरीवकामांनी सजवलेले असते. या वितानाचे देखील अनेक प्रकार पडतात. उदाहरणार्थ समतल, करोटक, नाभिच्छद, सभामार्ग, सभापद्म असे विविध प्रकार आपल्याला मंदिरात बघायला मिळतात. तर सभामंडपात देवकोष्टक असतात. या देवकोष्टकांमध्ये गर्भगृहात असणाऱ्या देवतेशी संबंधित किंवा परिवारातील देवतांच्या मूर्ती स्थापित केलेल्या असतात. सभामंडपाच्या पुढे अंतराळ असते. अंतराळ म्हणजे गर्भगृह आणि सभामंडप यातला मधला जो भाग असतो त्याला अंतराळ असे म्हणतात. हाच अंतराळ आकाशातल्या अंतराळाची छोटी प्रतिकृती असते. अंतराळाच्या पुढे दिसते ती गर्भगृहाची द्वारशाखा. ही द्वारशाखा म्हणजे मंदिर स्थापत्यातील सर्व सुंदर घटक असतो. किंबहुना मंदिर स्थापत्यात यापेक्षा सुंदर असे काही नसते. जसे आपण आपल्या घराचे प्रवेशद्वार फुलांनी तोरणांनी सजवतो, त्याचप्रकारे देवाच्या घराचे हे प्रवेशद्वार अनेक शिल्पाकृतींनी सजवलेले असते. द्वारशाखेच्या वरील भागात ललाटबिंब असते. या ललाटबिंबाला गणेशपट्टी असे म्हणतात. या ललाटबिंबावर गर्भगृहातल्या देवतेच्या संबंधित शिल्पाचे शिल्पांकन केलेले असते. उदाहरणार्थ गर्भगृहात भगवान विष्णूची मूर्ती असेल तर ललाटबिंबावर भगवान विष्णूचे वाहन गरुडाचे शिल्पांकन केलेले असते.
गर्भगृहात जर शिवलिंग असेल तर ललाटबिंबावर गणेशाचेही शिल्पांकन केलेले असते. पण आज नवीन बांधलेल्या सरसकट मंदिरात आपल्याला गणेशाचे अंकन केलेले दिसते. द्वार शाखेच्या तळाशी दोन्ही बाजूला द्वारपाल असतात, तसेच गंगा यमुनांचे शिल्पांकन केलेले असते. यानंतर आपण प्रवेश करतो ते मंदिराच्या गर्भगृहात. मंदिराच्या गर्भगृहात देवतेचे निवासस्थान असते. बाहेर सभामंडपात किंवा बाहेर जेवढा लखलखाट असतो, उजेड असतो, तेवढा गर्भगृहात नसतो. गर्भगृहात थोडे एक दिवा असतो, मिनमिनता अंधार केलेला असतो, कारण ही आईची कूस असते. इथूनच विश्वाचा जन्म होणार असतो. माऊली म्हणतात त्याप्रमाणे देवाच्या द्वारे उभा क्षणभरी त्याने मुक्तिचारी साधियल्या, यातली जी शेवटची साज्जुलात मुक्ती साधली जाते ती याच ठिकाणी गर्भगृहामध्ये. आपापल्या गावात किंवा परिसरात एक सुंदर असे शिल्पसमृद्ध मंदिर असते. आपण तिथे नेहमी जात असतो, म्हणजे ते काय पाहायचं आणि कशासाठी पाहायचं हेच माहिती नसतं. वास्तविक मंदिर स्थापत्य आणि मूर्तिशास्त्र हे आपल्याकडे खूप प्रगत अवस्थेला पोहोचलं होतं. मंदिरामधील कुठलीही मूर्ती किंवा कुठलंही शिल्पांकन किंवा कुठलाही घटक ह्या विनाकारण नसतो. त्या पाठीमागे काहीतरी कार्यकारण भाव दडलेला असतो. कुठलीही मूर्ती किंवा कुठलाही मंदिर बांधण्यामागे काही एक उद्देश असतो, तत्त्वज्ञान असते. ते आपण समजावून घेतले तर मंदिर पुन्हा नव्या रूपाने, नव्या उत्साहाने आपण पाहता येतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ आवर्जून पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.